नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी DILIP BANKAR. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वात्मक गुरुदेव परिवार महाराष्ट्र शाखा परभणी जिल्ह्याच्या वतीने टाकळी कुंभकर्ण तालुका जिल्हा परभणी येथील नियोजित आश्रमाच्या जागेमध्ये 3105 कुंडाचा महा गायत्री यज्ञ दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी संपन्न होणार आहे. या यज्ञ कार्याचे नियोजन करण्यासाठी मुख्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. तरी आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून उपकृत राहावे ही विनंती करण्यात आली आहे. विनीत सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समिती परभणी, ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील माजी खासदार परभणी, ॲडव्होकेट सो लीला चिलवंत यांनी विनंती केली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन दिनांक 22 ऑगस्ट 2024 सकाळी 10 वाजता, स्थळ श्री सुरेश नागरे यांचे निवासस्थान, गणपती चौक, जिंतूर रोड, परभणी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या गायत्री यज्ञास सर्व सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या भक्तांनी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.